जय जवान, जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान,
बळीराजाचा जिवलग सोबती असणाऱ्या बैलजोडीच्या सन्मानाचा दिवस म्हणजे बैलपोळा. परंतु गेल्या काही वर्षात शेतीत अत्याधुनिक यंत्रणाचा वापर वाढल्याने बैलजोडी जोपासण्याची परंपरा कमी होत चालली आहे. याच पार्श्वभूमीवर सातपूर परिसरात यंदा केवळ दोन बैलजोड्यांच्या उपस्थितीत बैलपोळा सण साजरा करण्यात आला. कृषी क्षेत्रात सातपूर विभाग एकेकाळी अग्रेसर मानला जात होता. औद्योगिक वसाहतीची निर्मिती होत असताना शेतकरी बांधवांनी सुमारे 150 एकर जागा हिरव्या पट्ट्यासाठी राखून ठेवण्याचा आग्रह धरला होता. मात्र गेल्या काही वर्षात शहरीकरण वेगाने झाले आणि जमिनीच्या भावाने गगनाला भिडल्याने हा हिरवा पट्टा हळूहळू औद्योगिक क्षेत्र करण्यात आला. परिणामी परिसरात शेती जवळपास संपुष्टात आली असून बैलजोडीही विरळ झाल्या आहे. सातपूरमधील शेतकरी प्रशांत, सुनील आणि अनिल मौले यांच्या शेतांमध्ये अजूनही बैलजोडीचा वापर सुरू असल्यामुळे त्यांच्या बैलांना बैलपोळ्यांनी सलामी दिली. त्याशिवाय गावातील बंदावणे यांच्या बैलजोडीमुळे दोन जोड्या उपलब्ध झाल्या. सातपूरकरांनी या दोन बैलजोड्यांचे पूजन व सन्मान करत समाधान व्यक्त केले. पारंपरिक पद्धतीने मारुती मंदिरात बैलाची सलामी देऊन त्यांचे पूजन करण्यात आले. दरम्यान परिसरातील घोड्यांचा व्यवसाय करणाऱ्या बांधवांनी घोड्यांना सजून सलामीसाठी आणले होते. बैलजोड्या कमी झाल्या असल्या तरी सातपूरकरांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून आला आहे. सातपूर लगरच्या पिंपळगाव बहुला, वासळी, बेळगाव ढगा, महिरवणी या भागात मात्र बैलपोळा परंपरेने साजरा करण्यात आला. सातपूरमधील बैलजोड्यांच्या पूजनानंतर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी बैलांना सलामी देऊन पूजन केले. दरम्यान या प्रसंगी शांताराम निगळ, दीपक मौले, प्रकाश निगळ, त्र्यंबक बंधुरे, विजय बंधुरे, बाळा निगळ, किशोर मुंदडा, अनिल मौले, सुनील मौले तसेच सातपूर पोलीस विलास गीते आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना अनिल मौले यांनी अधिक माहिती दिली.
सर्व नागरिकांना बैलपोळ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं बैलपोळा हा अतिशय उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. या भागात बैल जरी कमी असतील पण नागरिकांचा उत्साह, ग्रामस्थांचा उत्साह अतिशय आनंदाचा उत्साहात आहे. या ठिकाणी नागरिकांना अशी चाहूल लागलेली असते का बैलपोळा कधी येईल आणि या गावातील बैल आपल्याला कधी दिसतील. या भागात बैल जरी कमी झाले असतील पण नागरिक नागरिक पूर्णपणे क्षमतेने या ठिकाणी आनंद घेत असतात आणि सर्वांना पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शेतकरी वर्गांना आपण काय आवाहन करणार? या बैलपोळ्याला देखील कमी संख्या होती, अजून शेतकऱ्यांना काय आवाहन करणार आपण?
या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांना एकच आवाहन करेल, आज जरी आपल्याकडे शहरीकरण झालं असेल पण तरी पण आज बैलपोळा हा आपण आपला पारंपरिक सण आहे. कमीत कमी आपण आपल्या घरापाशी एक तरी जनावर ठेवलं, एक तरी बैल ठेवला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याची पूजा करता आली पाहिजे.
हिरामन शेठ मौले यांचे चिरंजीव हेमंत, संदीप, सुनील आणि अनिल हिरामन शेठ मौले यांनी दरवर्षी गेल्या 8-10 वर्षापासून बैल जरी दुर्मिळ झाले असले तरी परंतु गावचं गाव पण टिकवण्यासाठी म्हणून हे चारी भाऊ दरवर्षी आपली बैलजोड या ठिकाणी घेऊन येतात आणि गेल्या 8 ते 10 वर्षापासून त्यांनी हा पायंडा पाडलेला आहे. आणि नैवेद्य म्हणून ज्या नंदीला आपण भोग द्यायला पाहिजे त्या नंदीला, खऱ्या नंदीला हा भोग दिला जातो. मी सातपूरकरांच्या वतीने या मौल्य कुटुंबाला खूप खूप धन्यवाद देतो आणि असं दरवर्षीप्रमाणे त्यांनी आणखीन बैल त्या ठिकाणी आणावेत आणि आपली ही जी काही हिंदू संस्कृती आहे ही जोपासावी एवढीच या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.